फायनान्स कंपनीचा कर्मचारी असल्याचे सांगत वाहने विक्री करणारी टोळी चंद्रपूर स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केली असून तिघांना अटक करण्यात आली आहे. आशिष सहारे, पावन साहू, संदीप कनसिया असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. यावेळी पोलिसांनी आरोपींकडून एक चारचाकी वाहन, ट्रॅक्टर, चौदा दुचाकी असा बत्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मागील अनेक दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात फायनान्स कंपनीचा कर्मचारी असल्याचे सांगत मोठ्या प्रमाणात वाहने विक्री सुरू होती. ही टोळी विविध माध्यमातून वाहने खरेदी करून शासन आणि फायनान्स कंपनीची दिशाभूल करत विनानंबर वाहने विक्री आणि खरेदी करत होते. याची तक्रार स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त होताच पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांनी विविध ठिकाणी पथके पाठवलीत. गुप्त माहितीच्या आधारे वेगवेगळ्या ठिकाणाहून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिघांना ताब्यात घेतले. आरोपींकडून सोळा वाहनांसह बत्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक कोंडावार यांच्या नेतृत्वात जितेंद्र बोबडे, नागेश चतरकर, विनोद भुरले आदींनी केली.